सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मराठवाडा मुक्ती संग्रामाचा दिवस. जिल्हा बीड, म्हणजे मराठवाड्यातील गेल्या काही वर्षात चर्चेत राहिलेला हा जिल्हा आणि याच ठिकाणचं बीडचं नवं रेल्वे स्टेशन असा हा प्रसंग आहे बरं का. आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. खरं तर या क्षणाची बीडकरांनी अक्षरशः गेल्या अनेक वर्षापासून वाट पाहिली होती. म्हणजे तसं बघायला गेलं तर अजून फारशा सुखसोयी सुविधा नसलेल्या बीडला रेल्वे स्टेशनवर रेल्वे पाहिल्यानंतर बीडकरांनी मोठ्या हौसेनं गर्दी केली होती बरं का. कुणी रेल्वेच्या इंजिनजवळ उभारून फोटो काढत होतं तर कुणी डब्यात बसून रेल्वे आल्याचा आनंद लुटत होतं. जे बीडकरांच्या आनंदाला सीमा उरली नव्हती. आणि याच आनंदाच्या भरामध्ये कार्यकर्ते मात्र आपला नेता कसा वरचढ हेच दाखवण्याचा प्रयत्न करत होता. आणि मग याच वेळी एक घटना घडली. शिवाय जेव्हा मान्यवरांची भाषणं झाली तेव्हा दादांना अर्थात अजित पवारांना, ज्या बीडचे पालकमंत्री आहेत, त्यांना काही गोष्टी खटकल्या आणि उपस्थित मुख्यमंत्री आणि राज्यांच्या मंत्र्यांसमोर अजित पवारांनी थेट कार्यकर्त्यांना सुधरा रे अशा सूचनाच दिल्या बरं का. पण नेमकं असं काय घडलं होतं की अजित पवार असं म्हणाले? आणि अजित पवार पालकमंत्री झाल्यापासून, बीडचे हेडमास्तर झाल्यापासून बीडमध्ये खरंच बदलायला सुरुवात होईल का, झाली आहे का? आणि या प्रसंगाबद्दलच सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. स्वातंत्र्याच्या तब्बल सात दशकानंतर बीडमध्ये पहिल्यांदा आलेल्या रेल्वेबद्दल बीड जिल्हावासियांना कौतुक असणारच, पण याच रेल्वेच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये जो काही श्रेयवादाचा ड्रामा रंगला ना, तो सुद्धा चर्चेचा विषय बनलाय. अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यासोबतच राज्याच्या मंत्रिमंडळातील महत्त्वाच्या खात्यांच्या मंत्री समोर असतानाच ही श्रेयवादाची लढाई कशी रंगली? नेत्यांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आवरण्यासाठी अजितदादांना मुख्यमंत्र्यांच्या समोरच कसे खडे बोल सुनवावे लागले? चला या सगळ्याबद्दलच आता आपण बोलूयात. आता जसं मी उल्लेख केला त्याप्रमाणे आनंदाच्या भरामध्ये कार्यकर्ते आपला नेता कसा वरचढ हे दाखवण्याचा प्रयत्न करत होता. आणि मग बजरंग सोनवणे जे बीडचे सध्याचे खासदार आहेत यांच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्षम खासदार अशी काही छोटी मोठी बॅनर लावली आणि त्या ठिकाणी ते आणले. बरं, मग काय झालं? मग लगेचच पंधरा वीस मिनिटांनंतर गोपीनाथ मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी गोपीनाथ मुंडेंचे बॅनर आणले आणि त्यांचे बॅनरही रेल्वे स्टेशनवर झळकायला लागले. पण अजित पवार यांनी मात्र या अतिउत्साही कार्यकर्त्यांना आणि बीडकरांना एखाद्या शिस्तीचा हेडमास्तर ज्याप्रमाणे शाळेतील वाढ पोरांना दटावण्याचा किंवा शांत राहण्याचा प्रयत्न करत असतो ना, तसंच काहीसं अजित पवारांनी भर सभेत बीडकरांना चिंतन करण्याबद्दल सांगितलं. आधी अजित पवार काय म्हणाले ते मी तुम्हाला सांगते आणि मग ते असं का म्हणाले ते सांगते. मी महाराष्ट्रात फिरत असतो, वेगवेगळ्या भागात जात असतो, पण तुम्ही असे चिघळल्यागत की तुमचे नेते उठले की हॅ हू, अरे कधी सुधारणार तुम्ही? मग मी काही बोललो की दादा आले आणि आम्हाला बोलले असं म्हणता.
अरे जग कुठं चाललंय, जरा आत्मचिंतन करा. कशामध्ये आपण वाद घालतोय, कशासाठी समाजा समाजात तेढ निर्माण करताय, असं थेट अजित पवार स्टेजवर बोलले. आता असं का म्हणाले, काय घडलं ते सांगते. म्हणजे कसं असतं की एखाद्या जिल्ह्यात एखादी चांगली गोष्ट घडली तर प्रत्येकाला श्रेयवाद असतोच, प्रत्येक व्यक्ती नेता त्याचं श्रेयवाद घेतोच. मग एकंदरीत हा जो रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्याचा कार्यक्रम झाला तो राजकीय म्हणजे त्यामध्ये राजकीय श्रेयवाद घ्यायचा नाही असं मुख्यमंत्र्यांनी बजावलं असलं तरी बीडचे पुढारी मात्र एवढं मोठं स्टेज मिळाले म्हणल्यावर आणि तेही समोर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आलेत म्हणल्यानंतर थांबा आमचं ऐका असं म्हणायलाही कमी करत नाहीत. त्याचं झालं असं की रेल्वेच्या झेंडा दाखवायच्या कार्यक्रमाला रेल्वे विभागाच्या निवेदकानं सगळ्यात आधी स्वागत समारंभ केला आणि त्याच्यानंतर मंत्री पंकजा मुंडे यांना भाषणासाठी बोलवलं. बघा हा, मग काय झालं, तेव्हा खासदार असणाऱ्या बजरंग सोनवणे यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना त्या निवेदन करणाऱ्याला आपलं नाव का टाळलं असं विचारत बोलण्याची संधी सोडायची नाही हे ठरवलेलंच होतं. मग काय, भाषणाला उठून माईकपर्यंत पोहोचलेल्या पंकजाताई यांना हेडमास्टर आणि पालकमंत्री अजित पवारांनी पंकजा थांबा जरा, खासदारांना बोलू द्या असा सल्ला दिला. मग काय, पंकजा मुंडे यांनीही मोठ्या मनानं तो सल्ला स्वीकारत आपल्या स्थानावर पुन्हा स्थानापन्न झाल्या. मग बजरंग सोनवणे यांनी आपल्या भाषणामध्ये रेल्वेचा सगळा इतिहास सांगितला आणि मी निवडून आल्यापासून कसा रेल्वेच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठका करतोय, बारा महिन्यात किती काम मी पूर्ण केले हे सांगितलं. मात्र मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांना लवकरच विजेवर चालणारी रेल्वे सुरू करण्याची मागणी त्यांनी बोलून दाखवली. आणि मग त्यानंतर राज्यसभेच्या खासदार रजनी पाटील यांनीही बोलण्याची संधी गमावली नाही. त्यानंतर मग मंत्री पंकजा मुंडे यांनीही म्हणजे याही स्टेजवर आल्या आणि त्या म्हणायला लागल्या, सोळा ते सतरा वर्षाच्या असल्यापासून रजनीताई पाटील भाजपच्या उमेदवार आहेत. जेव्हा लोकसभेच्या होत्या तेव्हा त्याही प्रचारात रेल्वे आणू हा प्रचार करायचा असं सांगितलं. केशरबाई क्षीरसागरांपासून ते जयसिंग काकांपर्यंत आणि गोपीनाथ मुंड्यांपासून ते प्रीतम मुंड्यांपर्यंत अनेकांनी रेल्वेची जमीन कसली, नांगरली, मोगडली, पेरणी केली, पाणी खत दिलं आणि बजरंगप्पा तुम्ही मात्र कापणी करायला आलात असाही हळूवार चिमटाही काढला. अर्थात श्रेय घेणाऱ्या बजरंग सोनवणेंना त्या असं म्हणाल्या. आणि मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यापासून खऱ्या अर्थानं बीडच्या रेल्वेला निधी उपलब्ध होतो असं सांगायला पंकजा मुंडे विसरल्या नाहीत बरं का. पण या सगळ्यात गाजलं ते म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं भाषण. त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवातच बीडकरांनी आता आत्मचिंतन करण्याची वेळ आहे असं सांगत केली. एका रेल्वेच्या कामासाठी जर चाळीस वर्ष जात असतील तर अवघड आहे असं म्हणत त्यांनी बीडच्या एकूणच नेतृत्वालाही प्रश्नचिन्ह उपस्थित केला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रेल्वेच्या कार्यक्रमात आजच्या दिवस रेल्वे फ्री आहे, उद्यापासून तिकीट काढल्याशिवाय कोणीही जायचं नाही असा हेडमास्तरी सल्लाही द्यायला दादा चुकले नाहीत. जेव्हा बजरंग सोनवणे आणि मुंडे बंधू भगिनी यांचे कार्यकर्ते त्यांच्या नेत्यांचं नाव घेतल्यानंतर आनंदाने जल्लोष करत होते, आरडाओरडा करत होते, त्यावेळी त्याच्यावरच दादांनी कोपरखळी मारली. आणि मी जे मगाशी विधान दाखवलं तुम्हाला किंवा ज्याचा उल्लेख केला ते विधान केलं, देश आणि जग कुठे चाललंय आणि आपण कुठे आहोत याचा विचार आता बीडकरांनी आणि कार्यकर्त्यांनी करायला हवं असं ते म्हणाले. पुढे म्हणताना आपल्या नेत्याचं नाव घेतलं की आरडाओरडा करणाऱ्यांनी लक्षात घ्यायला हवं की या ठिकाणी बीडमध्ये अजित पवाराला मानणारे काही जण आहेत, मुंडे बंधू भगिनींना मानणारे काही, तर बजरंग सोनवणे यांना मानणारे कार्यकर्ते आहेत. स्टेजवर मात्र सगळे नेते एकमेकांशी गप्पा मारत बसलेले आहेत. मग आपण उगाचच एकमेकांच्या विरुद्ध कशाला आरडाओरड करायचा, यातून काय मिळणार आहे, यांनी काय संदेश जाणार असंही अजित पवार म्हणाले. खरं तर मुख्यमंत्र्यांच्या समोर आपल्या नेत्याच्या समाधानासाठी आरडाओरड करणाऱ्या कार्यकर्त्यांनी अजितदादांना चांगलंच खडसावलं. याचबरोबर मी पालकमंत्री आहे, जिल्ह्याला हवा तेवढा निधी देईल, थोड्याफार पैशासाठी कुठलंही महत्त्वाचं काम अडखळू देणार नाही, मात्र सरकारी पैशाचा विनियोग व्यवस्थितच झाला पाहिजे. निधी देताना कुठलाही राजकारणाचा किंवा पक्षभेद करणार नाही याचाही पुनरुच्चार अजितदादांनी केला. म्हणजे खरं तर या सभेत किंवा या भाषणादरम्यान स्टेजवर असं सगळं काही घडलं. पालकमंत्री झाल्यानंतर अजित पवारांचे बीड दौरे वाढणं साहजिकच आहे. मात्र प्रत्येक दौऱ्यात ते अधिकाऱ्यांना दम देताना म्हणजे समजावून सांगताना, खडसावताना, कान टोचताना दिसले. आणि नुकत्याच झालेल्या सभेत तर मुख्यमंत्र्यांसमोर बोलायलाही ते मागे हटले नाहीत. त्यामुळे सभेत अजित पवारांची चांगली चर्चा झाली. आता मात्र सवाल असा उपस्थित होतोय की अजित पवार खरंच बीडचे हेडमास्तर झालेत का? आणि हीच हेडमास्तर की बीडमध्ये जे काही सुरू आहे त्याचं प्रमाण म्हणजे जी काही दादागिरी किंवा ज्या काही गोष्टी सुरू आहेत त्या त्यामुळे प्रमाण कमी होईल का? या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्ही कुठले? तुम्ही बीडचे आहात का? बीडमध्ये जे रेल्वे उद्घाटन झालं त्यावेळी तुम्ही उपस्थित होतात का? इतक्या वर्षानंतर बीडमध्ये रेल्वे आली, या सगळ्याबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.